नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता हिवाळा चालू आहे. हिवाळ्यात भरपूर हिरव्या पालेभाज्या तसेच वेगवेगळ्या पालेभाज्या भाज्या भरपूर प्रमाणात मिळतात. कांद्याची पातही भरपूर प्रमाणात मिळते. तर कांद्याच्या पातीची आपण सुकी भाजी, पराठा, थालीपीठ असे वेगवेगळे पदार्थ करतो. तर आज आपण कांद्याच्या पातीपासून पिठलं कसे तयार करतात ते पाहणार आहोत. कांद्याच्या पातीचं पिठलं करण्यासाठी मी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. वाटण्यासाठी मी कोथिंबीर, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व मी मिक्सरमधून वाटून घेते. कांद्याच्या पातीचं पिठलं करण्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, ते पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी पाणी घालून ह्याची पेस्ट करून घेते. म्हणजे आपण पिठलं करताना गुठळ्या होणार नाहीत त्याच्या. तर हे चमच्यानं हे सर्व मिक्स करून पेस्ट करून घेते. कांद्याच्या पातीचं पिठलं करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. हे पिठलं करण्यासाठी तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावर मोहरी टाकूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर एक चमचा जिरे घालते. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, कांद्याची पात, कांद्याची पात घालून 1-2 मिनटं परतून घेते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग मिक्स करून घेते हळद आणि हिंग. त्यानंतर आपण मिरची, लसूण, ओवा आणि जिरे हे सर्व वाटण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, हे सर्व घालते यामध्ये.
त्यानंतर आपण बेसनची पेस्ट करून घेतलेली आहे ते घालते यामध्ये. त्यानंतर थोडंसं पाणी घालून चांगलं शिजवून घ्यायचं आहे पिठलं. एक 10 मिनटं चांगलं शिजवून घेऊया हे पिठलं. नंतर चवीपुरतं मीठ घालते यामध्ये. पाच पिठलं तयार झालेलं आहे, मस्त पिठलं शिजलेलं आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. पीठ तयार झालेलं आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. मस्त असा कांद्याच्या पातीचा पिठलं तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.